जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड तालुका खटाव येथे श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त भव्य दिव्य सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर, बुलढाणा एक्सप्रेस बब्या व मांगडे दातांचा सप्त हिंद केसरी सुंदर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे बकासूर, सुंदर, बब्या व राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व गोटचा छोटा सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मांगडी दातांचा सप्त हिंद केसरी सुंदर आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व पाखऱ्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व मोरदरीचा हरण्या आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.